सार्थ श्रीमद दासबोध दशक चौथा, नवविध भक्तीचा समास पहिला, श्रवण भक्ती. श्रीराम समर्थ. समर्थ म्हणतात, श्री गजानना, तुझा जय जयकार असो. तू विद्यावैभवाने सामर्थ्य संपन्न आहेस. अध्यात्मविद्येचा प्राण असलेला परमार्थ सांगण्याची मला शक्ती दे. सर्व सिद्धी जिच्यामुळे प्राप्त होतात अशा वेदमाता शारदेला नमन असो. तिच्यामुळेच मला चिंतन मनन करण्याची स्मृती उत्पन्न झाली. आता मी श्री सद्गुरूंचे स्मरण करतो, जो परमात्म्यापेक्षा श्रेष्ठ असून त्यांच्या कृपेमुळे आत्मज्ञानाचा विचार करू लागतो. भगवंताचे भजन कसे करावे असा सुंदर प्रश्न श्रोत्यांनी विचारला म्हणून निरनिराळ्या ग्रंथातील भक्तिविषयक विचार येथे स्वाभाविकपणे सांगत आहे. आता श्रोत्यांनी सावध होऊन नवविधा अर्थात 9 प्रकारच्या भक्तीचे प्रकार ऐकावेत. ते चांगल्या शास्त्रग्रंथात सांगितले आहेत. त्यांच्या आचरणाने माणूस पवित्र होऊन जातो. श्रवणम कीर्तनम विष्णुस्मरणम पादसेवनम अर्चनम वंदनम दास्य सख्य आत्मनिवेदनम अर्थात श्रवण, कीर्तन, नामस्मरण, पादसेवन, अर्चन, वंदन, दास्य, सख्य व आत्मनिवेदन असे भक्तीचे 9 प्रकार आहेत. श्रवण, कीर्तन, नामस्मरण, पादसेवन, अर्चन, वंदन, दास्य, सख्य व आत्मनिवेदन असे हे विष्णूची भक्ती करण्याचे 9 प्रकार आहे. समर्थ म्हणतात, ही 9 प्रकारची भक्ती आता पुढे प्रांजळपणे सांगत आहे. श्रोत्यांनी नीट लक्ष दिले पाहिजे. भगवंताची कथा व पुराणे ऐकावे, तसेच नाना प्रकारचे अध्यात्म विषय ऐकत जावेत. ही पहिली श्रवण भक्ती म्हणून घ्यावी. कर्ममार्ग, उपासना मार्ग, ज्ञानमार्ग, गुरुभक्ती मार्ग, योग मार्ग, वैराग्य मार्ग हे सर्व ऐकत जावे. अनेक प्रकारची व्रते, तीर्थस्थाने, अनेक प्रकारची दाने यांचे महात्म्य ऐकत जावे. अनेक प्रकारचे महात्म्य, अनेक स्थान महात्म्य, अनेक प्रकारचे मंत्र व अनेक प्रकारची साधने, तपे, पुरश्चरणे ऐकत जावीत. कोणी भक्त दूध आहार घेणारे, कोणी काहीच न घेणारे, कोणी केवळ फलाहार घेणारे, कोणी झाडांची पाने, गवत खाणारे व कोणी अनेक प्रकारचे आहार घेऊन कसे राहतात ते ऐकावे. कोणी उन्हात राहणारे, कोणी पाण्यात राहणारे, कोणी थंडीत राहणारे, कोणी अरण्यात राहणारे, कोणी जमिनीच्या गर्भात अथवा भुयारात राहणारे तर कोणी आकाशात राहणारे कसे असतात ते ऐकावे. जप करणारे, तप करणारे, अत्यंत रागीट योगी, मद्यमांसादी सेवन करून उपासना करणारे, अनेक प्रकारचा निग्रह करणारे हठयोगी, शक्तिदेवीचे उपासक, अघोरपंथी कसे असतात ते ऐकावे. अनेक प्रकारच्या मुद्रा, अनेक प्रकारची आसने, अनेक अतींद्रिय प्रकाराची देखणी, शरीरातील लक्ष्यस्थाने, शरीरशास्त्र रचना व विश्वरचनेची तत्त्वज्ञाने ऐकत जावीत. अनेक प्रकारच्या प्राण्याची शरीररचना, पृथ्वीवरील अनेक प्रकारची रचना, अनेक प्रकारच्या सृष्टीची रचना कशी झाली आहे ते ऐकत जावे. चंद्र, सूर्य, तारांगणाचे समूह, ग्रहांचे समूह, मेघांचे समूह, 21 प्रकारचे स्वर्ग, 7 प्रकारचे पातळे कशी आहेत ते ऐकत जावे. ब्रह्मा, विष्णू, महेश, इंद्र, देव, ऋषी, वायू, वरुण, कुबेर यांची निवासस्थाने कशी आहेत ते ऐकावे. 9 खंड, 14 भुवने, 8 दिक्पालांची स्थाने, निरनिराळी वने, उपवने, दाट अरण्ये कशी आहेत ते ऐकावे. शंकराचे सेवकगण, गंधर्व, विद्याधर, यक्ष, किन्नर, नारद, तुंबर, 8 प्रकारच्या नायिका व संगीतशास्त्र विषयाची माहिती ऐकत जावी. संगीतातील निरनिराळ्या रागांचे व तालांचे ज्ञान, नृत्याचे व वाद्याचे ज्ञान, शुभ मुहूर्त किंवा निरनिराळ्या प्रसंगाचे ज्ञान कसे असते ते ऐकत जावे. 14 प्रकारच्या विद्या, 64 प्रकारच्या कला, हातावरील रेषांची लक्षणे, सर्व प्रकारच्या कला, मानवी शरीरातील 32 लक्षणे कशी असतात ते ऐकावे. मंत्र, औषधी, मणी, तोडगे, सिद्धी, अनेक प्रकारच्या वनस्पती व औषधी धातूंपासून रसायने तयार करण्याचे ज्ञान व नाडी परीक्षा कशी असते ते ऐकत जावे. कोणत्या दोषाने कोणता रोग होतो, कोणत्या रोगाला कोणता उपाय करावा, कोणत्या उपायाला कोणता अनुकूल काळ साधावा हे सर्व ऐकत जावे. यमलोकातील रौख, कुंभीपाक इत्यादी नरक, नरकातील यातना, यमलोक, स्वर्ग व नरकातील सुखदुःखे कशी असतात ते ऐकत जावे. 9 प्रकारच्या भक्ती, 4 प्रकारच्या मुक्ती कशा असतात, उत्तम गती अर्थात उद्धार कसा होईल, कशी प्राप्ती होईल हे ऐकावे. पिंड व ब्रह्मांडाची रचना, अनेक तत्वाचे विवेचन, सारासार विवेक विचार कसा करावा हे ऐकत जावे.
सायुज्य मुक्ती कशी प्राप्त होईल, मोक्ष कसा प्राप्त होईल हे समजण्यासाठी अनेक प्रकारची मते अर्थात विचार शोधून पहावीत. वेद, शास्त्र व पुराणे, महावाक्यातील भाष्य व चार प्रकारच्या देहाचे निरसन कसे करावे ते ऐकत जावे. समर्थ म्हणतात, असे हे सर्व काही ऐकावे, परंतु त्यातील सार घ्यावे व असार जाणीवपूर्वक टाकावे. त्याला श्रवण भक्ती असे म्हणतात. भगवंताचे सगुण चरित्र ऐकावीत किंवा त्या निर्गुण स्वरूपाच्या अध्यात्म विचारांचा शोध घ्यावा. ही श्रवण भक्तीची लक्षणे नीट जाणून घ्यावीत. भगवंताच्या सगुण अवताराच्या कथा आणि त्यांच्या निर्गुण स्वरूपाचे वर्णन, तत्त्वमीमांसा ही दोन्ही अत्यंत पवित्र आहेत, ती ऐकत जावी. यजंत्या, उपोषणे, मंत्र, यंत्र, जप, ध्यान, कीर्ती, स्मृतिश्रोत्रे असे अनेक प्रकारची सगुण भक्ती भजने ऐकत जावीत. तात्पर्य असे आहे की या सगुण भक्तीचे श्रवण आणि निर्गुण स्वरूपाच्या भक्तीचे अध्यात्मशास्त्र ऐकावे आणि देवाशी झालेला वेगळेपणा विभक्ती टाकून देऊन तादात्म्य भक्तीचे मूळ शोधावे. श्रवण भक्तीचे निरूपण अशा प्रकारे सांगितले असून पुढील समासात कीर्तन भजनाचे जे लक्षण आहे ते सांगितले आहे, ते जाणून घ्यावे. समास पहिला समाप्त. जय जय रघुवीर समर्थ.